सकाळी साडेसात पावणे आठच्या सुमारामध्ये ह्या बाजूला जे खांबा दिसते त्याच्यावर शॉर्ट सर्किट होऊन ते थिलंगे घरावर पडले. पत्राचं पाठीमागं सगळं शेतातलं वगैरे कपडे लत्ते कपाट बिपाट सगळं सामान होतं. अचानक पेट धरला. पेट धरल्याच्या नंतर गलका झाल्याच्या नंतर ज्यावेळेस मला कळालं, एकशे बारावर कॉल करून मी अग्निशमनची गाडी मागवली. अग्निशमनच्या गाडीला येईपर्यंत सगळं घर जळून खाक झालं होतं. ग्रामीणचे पोलीस विभूती साहेबसुद्धा आले होते, त्यांनी भेट दिली, फोटो वगैरे काढून मग आग तोपर्यंत गावकऱ्यांनी विझवलेली होती, घेऊन गेले. ग्रामसेवकाला कळवलं, तलाठ्यांनासुद्धा कळवलं. ग्रामसेवक येऊन गेले. बी डी ओ साहेब थोड्या वेळाने येतील असं त्यांनी सांगितले. आणि तलाठी साहेब आहेत ते ते निवडणुकीचा प्रोग्राम चालू आहे, मशीनचं सेटिंग वगैरे काहीतरी चालू आहे नगरपालिकेच्या, तर तिथं सगळ्यांना ड्युट्या लागलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की आम्ही उद्या पंचनामा करतो म्हणून. एम एस सी बी नुकसान यांचं जवळपास पाच सात लाखाच्या घरात झालं असेल, कारण एक सगळं इथं त्यांचं एक शेतीतलं सगळं मा माल होतं.
एकंदरीत किती नुकसान असेल यांची? याला जबाबदार कोण असणार आहे?
याला जबाबदार ही आपली लाईटची दुर्व्यवस्था. एक तर हे लाईटचे खांबे असे लाईटीचे तारं ओढलेले ते काय माणसं बरोबर ओढत नाहीत. Line main M S C बीवाले लोक काय त्याच्यावर लक्ष देत नाहीत. कुठेही तारं लटकलेली असतात, एका खांब्यावर कितकाले तारं, त्याचे जंट उघडे असतात. आणि बघ एखाद्या वेळेस अशी घटना घडली तर गोरगरीब शेतकऱ्याचं नुकसान होतं. लाखो रुपयाचं अन्नधान्य जळालं, कपडे लत्ते जळाले, दागदागिने, कागदपत्र घरामध्ये काही शिल्लक राहिलं नाही.
काय सांगाल?
घर तुम्ही परिस्थिती पाहता, एक लाकूड सुद्धा शिल्लक राहिलं नाही, पत्र सुद्धा जळाले.
किराणा दुकान.
किराणा दुकानचं त्यांचं सामान आणलेलं होतं थोडं, किराणा दुकानचं सामान सुद्धा त्याच्यामध्ये सगळं जळून खाक झालेलं आहे. आणि एम एस सी बीला कॉल केला होता, लाईनमनला केला, इंजिनियरला कळवलं, त्यांनी सांगितलं बाबा मीटर वगैरे काही आहे का.
हं.
मीटर यांचं अधिकृत होतं, काही कारणामुळं त्यांनी काढून नेलेलं होतं. तर यांच्या घरात तर काही लाईट चालू नव्हती.
हं.
सगळं जे कारस्थान झाले ते ते वर खांबा दिसते, त्या खांब्यावरून थिलंगे उडाले आणि त्याच्यामधून सगळे झालं. याला जबाबदार एम एस सी बीचा गलथान कारभार आहे आणि ती जी अव्यवस्था आहे त्या अवस्थेमुळे हे सगळं नुकसान त्यांना सहन करावं लागलं. आज संपूर्ण घर उघड्यावर आले, लेकरं बाळ उघड्यावर आले, घरात खायला अन्न नाही, अंगावर घालायला कपडे लत्ते नाहीत, एकही वस्तू अशी शाबीत राहिली नाही घरातली. एवढं सगळं जळून खाक झाले.
कागदपत्र, डॉक्युमेंट्स सगळे.
काय मागणी असणार?
मागणी एवढीच आहे की त्यांचं जेवढं काही नुकसान झालंय तेवढं सगळं नुकसान एम एस सी बीनं आणि सरकारनं भरून द्यावं. सरकार कल्याणकारी सरकार म्हणतात, लवकरात लवकर पंचनामे करा आणि लवकरात लवकर पंचनामे करून जेवढं नुकसान झाले तेवढं हे करावून त्या घराला पोटा पाण्याला लाव. उद्या लेकराबाळाचा प्रश्न हे सगळ्याच आहे, लेकरं लढायलेत, बघितलं तुम्ही आता. त्याच्यामुळं सगळं लवकरात लवकर शासनानं काय ते मदत करावं.
कोंडिमा नरवाडे माझं नाव.
हं.
मी थोराव्यात राहत असताना माझ्या घराजवळ एक खंबा आहे लाईनचा, तिथं शॉर्ट सर्किट झाल्यामुळं कुठून विस्तू पडला की पत्ता नाही. सकाळी सात आठ सात साडेआठ वाजता आणि घर जळून खाक झालं. जवळजवळ चार पाच लाख रुपयाचं नुकसान झाले साहेब आपलं. सोनं नाणं, कपडे लत्ते, धान्य, परत किराणा दुकानचा माल होता. आमचा मुलगा किराणा दुकान चालवते, त्याचाही परत माल होता.
आणि अशी भयानक नुकसान झाली. आता आम्ही रस्त्यावर आलो.
काही पंचनामा?
आतापर्यंत शासनानं दखल घ्यावं आमची, थोडंसं लक्ष करावं आणि त्वरित आम्हाला मदत करायचा प्रयत्न करावा किंवा मदत केलीच पाहिजे शासनाला, असं एक आपलं मन आहे.
काही
असं जर झालं.
Okay okay. काय?
मोनिका शिवचंद्र मुळी नरवाडे.
हां.
आमचं गाव थोरावा. सर, आमची ला लाईट शॉर्ट फिटिंग झाल्यामुळे आमच्या घरावर आग लागली. घरामध्ये काहीच उरले नाही. खायला लेकराबाळा सुद्धा काही राहिलेलं नाही. घरातली सगळी नुकसान झाली. अन्न, घरातल्या वस्तू, चैनीच्या वस्तू, दागदागिने, साड्या, लेकरांचे कपडे, वह्या, पुस्तकं शासनाने दिलेली कोणतीच काहीच मान्यता आमच्या घरात राहिली नाही. आम्ही काय करावे, काय खावे, आम्हाला काही कळना झाले, सुचना झाले. नुकसान भरपाई करून द्यावी शासनाला विनंती आहे.